आमचे ओबीसीचे नेते मुंडे साहेबांवर त्यांनी एकेरी शिवीगाळ करून जी टीका केलेली आहे.
ह्या मुंड्याचं आणि फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही हरामखोर अवलादीचं.
तर झालं नेमकं असं, अन्न नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी परभणीतील मूकमोर्चा दरम्यान काढलेल्या विधानावरून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांसाठी आवाज उठवल्यामुळं मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानं आता मराठा समाजामध्ये संतापाची लाट उसळली आहे.
आमचे संतोष भैया तर आता गेलेतच, पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही. हा.
तुकाराम बाबूराव आघाव यांनी तक्रार दिली होती. दरम्यान परळी पोलीस ठाण्यासमोर ओबीसी समाजाच्या वतीनं धनंजय मुंडे यांच्या विरोधात करण्यात येणाऱ्या विधानांवरून दुपारच्या वेळी जोरदार निदर्शनं करण्यात आली. मनोज जरांगे, अंजली दमानिया आणि सुरेश धस यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशा घोषणा देण्यात आल्या. अशी काही आंदोलनं बीड जिल्ह्यातील अन्य काही शहरांमध्ये देखील करण्यात आली.
आमचे ओबीसीचे नेते मुंडे साहेबांवर त्यांनी एकेरी शिवीगाळ करून जी टीका केलेली या मा याच्यामुळे त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांनी दोन जातीमध्ये तेढ निर्माण केला आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्या इथं गुन्हा दाखल करायला आलेलो आहे.
तोपर्यंत मनोज जरांगे आणि खास करून अंजली दमानिया या लोकांवरती एफ आय आर दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही शिवाजीनगर पोलीस स्टेशन कदापि सोडणार नाही.
त्यानंतर पोलिसांनी तातडीने याची दखल घेऊन जरांगे पाटील यांच्यावरच गुन्हा दाखल केलाय. त्यामुळे मराठा समाज देखील आक्रमक झालाय.